नमस्कार.
काय?
जगलेला आहे आणि पूर्णपणे व्यवस्थित आहे, चालतो आहे, खेळतो आहे, बोलतो आहे. त्याचप्रमाणे दुसरी जी केस आहे ती 27 आठवड्याच्या 820 ग्रॅमचं बाळ आणि आमच्या नर्सिंग स्टाफ यांचं दोन बेबींची ट्रीटमेंट आम्ही NICUमध्ये आणि PICUमध्ये केली. हे अतिशय जटिल अशा केसेस होत्या. त्यामध्ये पहिलं जे बाळ होतं ते 1.5 वर्षाचं हौदात बुडालेलं दीड वर्षाचं बाळ होतं. त्या बाळाचं आम्ही जवळपास 7 दिवस व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं. ते बाळ जेव्हा ICUमध्ये आलं तर त्यावेळेस त्याचं हृदय आणि श्वास बंद पडलेला होता. त्यावेळेस त्याला CPR देऊन जिवंत ठेवण्यात आलं आणि बायलॅटरल दोन्ही बाजूला ICD टाकून आणि त्यानंतर व्हेंटिलेटरवर त्याची ट्रीटमेंट करून आणि शॉकची ट्रीटमेंट करून शेवटी 14 दिवसानंतर आम्ही त्याला डिस्चार्ज केलं. बाळ चालत चालत आपल्या घरी गेलं. ही केस यासाठी महत्त्वाची आहे की CPR दिल्यानंतरसुद्धा न्यूरोलॉजिकल किंवा आउटकम जे आहेत ते व्यवस्थित आहेत बाळाचे. बाळ खेळतो आहे, बोलतो आहे, आईवडील अतिशय आनंदी आहे. दुसरं जे बाळ होतं ते 27 आठवड्याचं 820 ग्रॅमचं बाळ होतं. त्याला जवळपास आम्ही 99 दिवस ICUमध्ये ठेवलं. त्यापैकी 80 दिवस ते ऑक्सिजनवरती होतं. त्यापैकी 35 दिवस व्हेंटिलेटरवरती, इन्व्हेजिव्ह व्हेंटिलेटरवरती आणि 35 ते 40 दिवस CPAPवरती बाळ होतं. त्याला लेझर ट्रीटमेंट लागण्यात आली, 4दा ब्लड ट्रान्सफ्युजन देण्यात आलं आणि इतकं प्रोलॉंग ट्रीटमेंट केल्यानंतर आम्ही ते बाळ जगवलं. हे ट्विन्स बाळ होते. दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये एक बाळ यांचं दगावलं होतं. 2 दिवसानंतर यांनी मेडिकवर हॉस्पिटलला शिफ्ट केलं आणि ही प्रेग्नन्सी अतिशय प्रेशियस आणि खूप महत्त्वाची प्रेग्नन्सी होती आईसाठी. त्यानंतर तिला त्यांची इनिशियल प्रेग्नन्सी लॉसेस होते आणि या बाळाची व्यवस्थित ट्रीटमेंट करणं हे खूप महत्त्वाचं होतं आणि यशस्वीरित्या आम्ही पूर्ण ट्रीटमेंट केलेली आहे मेडिकवर हॉस्पिटलला. मी doctor Rahul Gosavi, MD paediatric आणि DNB नवजात शिशुतज्ञ, मेडिकवर येथे युनिट हेड, विभाग प्रमुख म्हणून 2 वर्षापासून कार्यरत आहे. या दोन्ही बाळांची ट्रीटमेंट करताना आम्हाला नर्सिंग स्टाफ, त्याचप्रमाणे डॉक्टर अंगद घुले आणि डॉक्टर पवन मुंदडा हे इंटेन्सिव्हिस्ट म्हणून यांचा सहभाग लाभला. धन्यवाद.